आपण राष्ट्रवादीच्या कार्यक्रमाला हजेरी लावली, काही नाराजी दूर झाली असं माध्यमांमध्ये.
ही हा तुमचा सगळा जो आहे चुकीचा प्रचार आहे. मला वाटतं काही दिवसापूर्वीच शिर्डीच्या राष्ट्रवादीच्या कार्यक्रमाला हजर होतो ना मी. कार्यक्रमाला शिर्डीला जो राष्ट्रवादी कार्यक्रम पार्ट पार्टीची जी आहे बैठक होती, त्या बैठकीला मी हजर राहिलो आणि आज प्रत्यक्ष छत्रपती शिवरायांच्या दर्शन आणि त्यांना माल्यार्पण करण्याचं जेव्हा काम आहे त्यावेळेला सगळे मतभेद, सगळे जातीभेद, धर्मभेद, पक्षभेद हे सगळे बाजूला ठेवून काम करावं लागतं.
साहेब, छत्रपतींचा अ, कमाल खानवर अ, सर्व स्तरातून कारवाई करावी अशी मागणी होते. अद्यापही अ, सरकारकडून त्याच्यावर कुठलाही गुन्हा दाखल करण्यात आला नाही.
असं निश्चितपणे जे आहे स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितले त्याच्यावर आम्ही कडक कारवाई करू. आज ही कारवाई करत असताना मला असं वाटतं की त्याचा जो अभ्यास आणि विकिपीडिया त्याच्यातून काय आलेलं आहे, मी तर काय त्यातून पाहिलं नाही खरं म्हणजे, पण त्याचा सगळा अभ्यास करून ते निश्चितपणे छत्रपतींच्या संदर्भामध्ये कुणी काही अशा प्रकारचं वाकडं तिकडं जर लिखाण केलं असेल तर महाराष्ट्रातला सामान्य माणूससुद्धा कधी सहन करणार नाही, तर राज्यकर्ते का सहन करतील? अजिबात सहन करणार नाही.
धन्यवाद.